नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचे सरसरस स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा विषय आणि आजचा ब्लॉग हा तो एक नंबर होणार असा, कारण की आता आपण जातो असं डॉब उपसूसाठी. जी खरी मजा असं कोकणातील उन्हाळ्यातली ती म्हणजे डॉब उपसणे. तर ह्यो व्हिडिओ होणार आहे डॉब उपसूचो. तर आपल्यासोबत बघू शकता सोम असा, पाहुणं इलो सोमचं भूषण भूषण रासम हरकुळात ना. त्यानंतर आपलं शेळगे असं ते बघा पाटणा. तर आपण जाऊया आणि तुमका पुढे कशा पद्धती व्हिडिओ होणार तो दाखवते मी. चला
डेली रुटीन करून सकाळ संध्याकाळ.
मित्रांनो, मागच्या वेळी पण मासे मारले होते, ह्या आकडेच मारलेलं, तिकडेच जाऊचं आपल्या का, पण जागा आपली स्पॉट असणार तो वेगळं असणार हा. तर तुमका मी स्पॉट दाखवतोय. मागच्या वेळी आपण जो स्टार्टिंगला आपण व्हिडिओ केलेलो होतो, म्हणजे ज्या टायमिंगला आपण चॅनल उघडलो होतो त्याच्या दुसरं काय तिसरं व्हिडिओ आपले तो डॉग उपसून मासे मारतो होतो. चांगल्यापैकी व्ह्यूज गेले ते का, तसंच त्या व्हिडिओ सपोर्ट केलास तसंच ह्या व्हिडिओ सपोर्ट करा. आणि तुमका मी दाखवते तो स्पॉट खंयचो होतो. मेहनत तर खूप लागणार आहे डॉगसाठी. आणि काय काय लोक म्हणतील की तुम्ही जर डॉग उपसणार तर बाकीच्या प्राण्यांचा काय होणार, त्याचा पाणी पिणार आहेत. आमच्याकडे डॅम असा, कुर्ली घोणसरी देवधर पाट बंधारे या डॅमचं नाव असा. तर ज्यांका माहीत असात तर त्यांनी म्हणजे थंयना कालवो येता आणि तो कालवो असो सरळ फोंडा मा फोंडा गाव या गावात जाता आमच्या घोणसरी गावातून. तर या त्या कालव्याचं पाणी या व्हाळांका सोडला जाता आणि तिथे आजूबाजू जी शेती करणारे लोकं असत किंवा <clears throat> जे काय अन्य शेती करणारे लोकं असत त्यांच्यासाठी त्या पाणी उपलब्ध केलं जाता. तर तो ह्यो आता जो पिरियड असा ना, त्यामुळे डॅमचं पाणी कालव्याचं पाणी बंद केलेलं असा, त्यामुळे आता आपण मासेमारी करणार असो. उद्या किंवा परवा पाणी सोडतील, त्यामुळे आधीच आपण जाऊया आणि <clears throat> मासेमारी करूया. चला बघा, महिला पण मित्रांनो बघू शकता कमी झाला पाणी. हय मागच्या वेळी आपण माग मासेमारी केलेली होती आणि हय खूप म्हणजे खूप मासे असतात, म्हणजे लय भारी शेष बघू शकता. हे काय तो गरम होत नाही रे नाही. तर तुमका दाखवते पुढे थंयसर डॉब आपल्या उपसूचा हाता. मागच्या वर्षी उपसताना आपलो कविश होतो, त्यानंतर दर्श होतो, वैभव दादा होतो, पण ह्यावेळी आम्हीच सगळा करणार.
तर मित्रांनो ह्या बघू शकता असता टॉप आपलं तुझा ह्या एक असा आणि वर एक असा. तर पहिला आपण ह्याला पाणी काढूया. तर सोम्यान सुरुवात पण केल्या ना बंदर घालू का हय. तर तुमका दाखवतोय पुढे कशा पद्धतीने व्हिडिओ होता तो. मासे पण बरेचसे होत, कुर्ले पण असत दाखवते तुम्हाला. ही बघा एक कुर्ली आहे, ती काय हलतच नाही, मग तिका नंतर पण पकडू हय. आणि हय एक असा, हे बरेचसे कुर्ले होत.
Two hours later.
मित्रांनो जवळपास तो आपला आप बघा आटला. शेगो काम करता. शेग्या बाहेर टाक रे भावा, ते बांधाच्या बाहेर टाक. आता हय मासे बघू शकतास, ढेकळे आणि असं बारीक सारीक गावले.
ह्या काय करतो? उठ जोड्या फक्त उठ. अरे उठ.
आता पुढे बघूया. सोमू आपलो काय करता बघूया. चला
हा, पडलो.
तुमका आता पुढे दाखवते मी.
हा, उडी मारू काय दोन तीन? नाही नाही.
मारा चार गावले, शिंगटू बिंगटू गावले आहेत.
बघा बघा सगळे बघा.
हे बघा दाखवते बाकी तुमका मी.
शेगो पकडतो, शेगो पकडतो, चड्डी
दमक मरणाचा झालेला सगळा, एवढा पाणी होतं.
ते बघ बघ.
चला
ए हे हो. लगेच.
लोळलं,
हो वरचा पाणी येऊ लागला वाटतं बघ का.
होय होय, बस आता खाली.
वरचा पाणी येत नाही तर खालचा.
ह्या बघ, हा काय तो बघ.
अरे सकाळचा वरचा येता.
तू अरे
तुझं पाणी नाही तो.
पाणी उपसू काय. ए तू काय सांगशी? लाईक शेअर सबस्क्राईब करू सांग.
ए पाय पाय नसवा.
करा लाईक शेअर सबस्क्राईब करा.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब सांग नीट काय तर सांग. अकडे बघ आणि सांग. शेगो काय आमचं काय बोलत नाही, तू तरी बोल.
मरते माका बघ.
हा मग भिजवकच असतो.
ए I got.
ढेकळे मारण्याचे हत पण ते हातात गावत नाही, कारण की ढेकळे बुळबुळीत असतात खूप.
उपास बघितलं पाणी. पाटचा पाणी इला.
ढेकळे प्रकार दाखवते तुमका. मी मागच्या वेळेत एक व्हिडिओ पण केला ढेकळे प्रकार काय तो म्हणून. तर तू चल उपस उपस, हे दगडाखाली खूप असतात ढेळके ढेकळे डेळके.
म्हणजे या साईडला उपसू ना पाहू ना. या
हा हा उपस वर उपस वर उपस त्या साईडला उपस.
या साईडला उपसू ना.
हा हे भूषण ते लक्ष ठेव.
आता सांग, बोल.
भावांना आम्ही एवढे मासे पकडले. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा कोकण कॉम्बो चॅनल.
कोकणी कोकण कोकण करता.
हा, कोकणी कॉम्बो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता चढ जाता एवढं तरी बोललं की.
चढ चढ जाता म्हणता, चढ जाता म्हणता. सोम्या तू काय सांगशी? खूप दिवसानंतर व्हिडिओ दिसतस.
काय नाही मित्रांनो, तो मित्रांनो मी खूप दिवसानंतर व्हिडिओ आहे. तर बाहेर विदेशात गेलोय, तर आज आम्ही इकडे डोबा उपसायला आलो.
बाहेर बाहेर गावी गेले, विदेशात गेले, विदेशात. त्या मासे आला डोबं उपसायला, डोबं उपसायला आला.
तर तुम्ही सगळ्यांनी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
ए तू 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 काय सांगशील? काहीतरी सांग.
काय सांगणार?
अरे तो बाई आहे, तो बाई.
आता येणारे व्हिडिओ भारी असतले.
मी येणार व्हिडिओ भारी असते.
आणि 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 काय सांग, तुका वाटत तर सांगायचा, तुझे फॅन्स लोक
लाईक आणि कमेंट करो.
लाईक आणि कमेंट करो. बघला भाषा आमची अशी एक
जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी.
ग बस.
रुको जरा, सबर करो.
सोन्या येऊ चल.
हम्म हो उचल लग्न केलं हो उचल.
हे बघ कुर्ली
उचल ना लय.
कुर्ली राहा दे, कुर्ल्यो मरणाची होता, बेफाम कुर्ल्यो होत.
शैलू शेट्टी.
पण हेंका धरू कच येत नाही एकातल्या दोघातल्या तिघातल्या एकाक चौघातल्या एकाक.
चौघातल्या तू पण
मा माझा विषय नाही, मी या आहे,
चौघातले
काय विषय नाही.
I am व्हेजिटेरियन.
म्हणजे चौघातले म्हणजे तू एक
तो क्या नाचू मैं?
एक दिलेच होत ना त्याच्यात. चल
चल चल चल चल चल चल.
शांत बस. चला जाऊया, मग दाखवते मासे किती भेटले ते फायनली.
फायनली मार म्हणजे मॅडम लेट चालू
तर मित्रांनो आता मासे तुमका दाखवतोय, हे बघा. हे थांब, पाणी कोणी घातलं त्याच्यात? आता उडतले सगळे मासे. बरे बऱ्यापैकी बरे बऱ्या ए, बऱ्या बऱ्यापैकी मासे गावले असत. हां तर मित्रांनो आता व्हिडिओ आपण हयच थांबूया. आणि व्हिडिओ थांबवच्या आधी सांगते मी तुमका, कारण की आपले ना दोन ते तीन क्लिप होते व्हिडिओ चांगले, ज्यात मी मासे दाखवले होते, कोणते कोणते मासे होते ते आणि किती मासे होते ते. तर ती क्लिप आपल्याकडनं डिलीट झाली, एक ते दोन क्लिप होते तो, आणि ते मी तुमका दाखवू शकत नाही, सॉरी, माफी असू द्या. पण मी तुमका मासे किती होते ते सांगतोय. दहा ते सॉरी पंधरा ते सोळा ह्या होते आपले डेकळे होते, आणि मळी मासे हे पाच ते सहा होते, आणि इतर पातका वगैरे, आणि एक वालायचा पाता, आणि दोन ते तीन शेंगटे होते. अशा प्रकारचे मासे होते. लहान डोळा असल्या कारणामुळे आपल्या तेवढेसे मासे गावले, मोठा जर डोळा असता तर आपल्या खूप मासे गावले असते. आणि सांगू झालं, जे आपल्यासोबत मित्रमंडळी होती तिने त्यांनी पण खूप धमाल केल्याने. मी काय मासे जास्त पकडले नाही आणि मी फक्त त्यांना मदत केलं आहे. कारण मित्रांनो व्हिडिओ आता हयत थांबूया. लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका. आता भेटूया पुढच्या एका नवीन धमाल व्लॉगमध्ये. आणि पुढे पण आपण मासे म्हणजे डोहं उपसणार असो याच्यापेक्षा मोठे, तर त्यासाठी पण रेडी राहा. चला.